घ्यावी लागली असती. मग कसं आपल्यामधल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीला तिथे दरबारात जावं लागलं असतं आणि ते पण एखाद्या अपराधासारखं. मग तिथे कसं जहापना, हम हमारे गांव में थोड़ा कीर्तन भजन करना चाहते हैं, अगर आपकी आज्ञा हो तो करें. जर त्यांनी परवानगी दिली तर, नाहीतर माघारी या. हिंदवी स्वराज्याचं जे परकीय सत्तेचं ग्रहण तोडण्याकरिता महाराजांनी गुरुच्या वचनावर विश्वास ठेवला आणि त्याचे परिणाम आता तुम्ही आम्ही पाहतच आहात. खरं तर त्या काळी रयतेवर क्रूरतेने व्यवहार करणारी सत्ता होती. त्यामध्ये मुघल असो, निजामशाही असो, हे हिंदुस्थानावर राज्यही करत होती आणि रयतेवर क्रूरतेने व्यवहारही करत होती. ते काय महाराजांना आणि आऊसाहेबांना बघवलं नाही. म्हणून शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्या काळाच्या तुलनेत आत्ताचे सोळा वर्षाचे अपत्य काय काय नाही करत असो. खर तर जेव्हा अफजल खान हा स्वराज्यावर चालून येत होता तेव्हा महाराजांच्या पत्नी सईबाई या विकारग्रस्त होत्या आणि शंभूराजे अवघे दोन वर्षाचे होते. जसजसा खान हा स्वराज्यावर चालून येत होता तस तसा साक्षात विनाश येत होता असं रयत अनुभवत होती. परंतु खानाला काय महाराजांच्या बुद्धीचा, शक्तीचा, युक्तीचा अनुमान नव्हता. महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यांना फुटला घाम. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यांना फुटला घाम. याला कोण घालिली असताना दरबारी पुस्ती बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जगता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरून. वा, कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोडदळ पायदळ, त्याचा घोडदळ पायदळ फौज फाटलई बक्कळ, रंगीता हत्तीचं बळ पाळणारा कापे चळचळ, वाटेत भेटेल त्याला छेडीत. तेच खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुनर, चिंतेत पंत सरदार. रायबा महाराजांना म्हणतात, महाराज खानाची सेना अफाट आहे, त्याच्या समोर आपला टिकाव लागणार नाही, त्यामुळे आपण काही दिवसासाठी आद्यस्थळी जावा. देवी मासात कडाडल्या आणि म्हणाल्या, रायबा, शिवबा केवळ आमचाही पुत्र नाही तर अवघ्या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावले तरी बेहतर, पण भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गणी मालक साठे चावा, डोक्यात गणी मी कवा, भेटीचा धाडला सांगावा, आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणेच इको इको प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी. बरं का मंडळी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला. अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला. राजांना पाहून, राजांना पाहून खान म्हणतो कसा, खान राजांना म्हणतो, की माझ्या मिठीत या. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी जी जी. खानानं महाराजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मारण्याला, खानाचा अभिमान मारण्याला कटारीच वार त्याने केला. खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, खानाचा वार फुका गेला, खान येडवटला. तितक्यात महाराजांनीच वाघाचा मारा करून खानचा पुतळा बाहेर काढला. प्रतापगडचे युद्ध झाले, आ प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन झाला कृष्णेचा घाट, पावन झाला कृष्णेचा घाट, लावली गुलामीची ही वाट, लावली गुलामीची ही वाट. मराठशाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी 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 जी. महाराजांनी गुरुच्या वचनावर विश्वास ठेवला आणि त्याचे परिणाम आज तुम्ही पाहतच आहात. म्हणून महाराज वर्णन करतात, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. श्री गुरु जर पाठीराखा असेल तर आपल्या जीवनाचा उत्कर्ष साध्य करण्यासाठी आपल्याला कुणाचीच आवश्यकता नाही. गुरुचे महात्म्य प्रतिपादन करत असताना माऊली अभंगामध्ये दोन दृष्टांत देतात. माऊली सांगतात, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची जोगे सिद्धी पावे. राजाची कांता म्हणजेच राजाची पत्नी अर्थात राणी. आता ती राणी आहे, ऐश्वर्य संपन्न, तिला कोणत्याच गोष्टीचा तोडावडा भासणार नाही. तिला फक्त ऑर्डर द्यायचा उशीर, तिच्या समोर ती गोष्ट हजर आहे. का? तर ती राजाची पत्नी आहे म्हणून. दुसरे उदाहरण महाराज देतात ते म्हणजे कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांगा जोजी. कल्पतरू नावाचं वृक्ष हे बहुतांश जणांना ज्ञात असेल. कल्पतरू नावाचं वृक्ष हे स्वर्गात आहे आणि ते सामान्य वृक्ष नाही तर इच्छापूर्ती वृक्ष आहे. म्हणजे कसं, त्या वृक्षाच्या तळवटी जर आपण